हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण दुधी भोपळ्याचे धपाटे बनवणार आहोत. हे बघा, हा दुधी मी सोलून घेतला आहे, तो किसून घ्यायचा. त्याच्यासाठी बघा मी पिठं कोणती कोणती घेतलीत. हे ज्वारीचं पीठ आहे, हे गव्हाचं पीठ आहे एक वाटी, हे ज्वारीचं पीठ आहे थोडंसं कमी एक वाटी, तांदळाचं अगदी अर्धी वाटी आहे आणि डाळीचं पीठ न घालता आपण ही मुगाची भिजलेली डाळ वापरणार आहोत. त्याला लागणाऱ्या मिरच्या घेतल्यात मी, ह्या सात आठ मिरच्या आहेत. लसूण हा ओवा नंतर टाकायचा मळताना आणि हे जिरं मीठ हे वाटायचे. ही कोथिंबीर नंतर टाकायची बारीक चिरलेली. तर ही डाळ आणि हे सगळं साहित्य मी वाटून घेते आणि हा दुधी किसून घेते. पीठ भिजवाय भिजवताना मग मी दाखवते तुम्हाला. हे बघा, हा दुधी मी किसून घेतलाय. कोणी कोणी दुधी शिजवून पण घेतं, पण आपण कच्चाच किसून घेतलाय. आता त्यात मी आणि सगळे साहित्य घालते. हे बघा, हे मुगाची डाळ आणि ते मिर मिरच्या सगळं वाटून घेतले. आणि ह्यात शक्यतो पाणी घालायचंच नाही, बिना पाण्याचंच हे भिजवायचं, कारण ह्याच्यामध्ये पाणी आहे. तर हे मी थोडं थोडं पीठ आधी घालून घेते, कारण एकदम घातलं तर एखाद वेळेस मग कमी जास्त होऊ शकतं. मी सगळी पीठं घालते, पण थोडीशी शिल्लक ठेवते, कारण जर कमी जास्त झाली तर मग नंतर घालू आपण. हो. कोथिंबीर घातली. ही मुगाची डाळ, मीठ, मिरची सगळं वाटलेलं आहे ते. त्यात थोडंसं पाणी घालून अजून काढून घेते. हो, हळद घातली, हा ओवा. आता हे मी सगळं भिजवून घेते, गोळा करून घेते. एक पाच मिनटं ठेवायचं आणि मग धपाटे करायला घ्यायचे. हे मळलंय मी, ह्यात पाणी नाही घातलं, फक्त थोडंसं मिक्सरच्या भांड्याला विसळून घेण्यापुरतं पाणी घातलं, कारण त्या किसामध्ये भोपळ्याच्या पाणी असतं ना, ह्याला पाणी घालायची गरजच नाही लागत. हे बघ, आता हे मी जरा दहा मिनटं ठेवते आणि मग आपण थालीपीठं करू. हे बघा, हे असं पीठ भिजवून घेतलं आहे मी. आता एक पाच मिनिटांनी धपाटे करायला घेऊ. इथे मी हे पोळपाटावर कॉटनचं फडकं टाकले.
अशी होल पाडायची त्याच्यावर तेल घालण्यासाठी. दोन मिनटं जरा गॅस बारीक करून झाकण ठेवायचं. परत झाकण ठेवायचं. हे बघा, चांगलं भाजले. दुधी उकडून घेण्यापेक्षा कच्चा घेतला तर अजून त्यातली जीवनसत्व त्यात जातात. आणि दुधी हा खूप पौष्टिक असतो. कोणी कोणी ह्या दुधीचं रस रोज नित्यनेमाने पितात, पण किमान आपण निदान आठवड्यातून एखाद वेळ दुधीची भाजी तरी करावी किंवा दुधीचे धपाटे, थालीपीठं, पुऱ्या काही दुधीचं करावं. हे झालं धपाटं. हे होल अशासाठी पाडायचे की त्यात आपण तेल सोडू शकतो आणि मग ते आतपर्यंत जातं. हो, झाकण न ठेवता सुद्धा चांगलं पलटी झालं. आपण ठेवू झाकण परत तरी.
हे बघा किती छान दिसते आणि हे चवीला पण चांगले लागतात. सगळे पिठं मिक्स असतात. आपण यात डाळीचं पीठ वापरलं नाही आहे, बेसन मुगाची डाळ वाटून टाकली. हे बघा. हे बघा, हे आपले धपाटे तयार झाले. ह्याच्याबरोबर आपण दही खाऊ शकतो, मटकीच्या उसळबरोबर, अगदी नाही तर घरात जी कोणती भाजी बनली आपली त्याच्याबरोबर हे आपण खाऊ शकतो. आपले हे मस्त असे धपाटे तयार झाले. हे बघा, दुधी भोपळ्याचे आणि भिजलेल्या मुगाच्या डाळीचे धपाटे. हे बघा कसे वाटले कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.